नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राहुल गांधी यांचा जीव धोक्यात, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी सर्व पक्षांच्या जोरात प्रचार सुरू असताना काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते आहेत राहुल गांधी यांचा जीव धोक्यात आहे, कारण त्यांच्या विमानात तांत्रिक बिघाड झाल्याचे वृत्त समोर येत आहे. ते विमानाने छत्रपती संभाजीनगर विमानतळावर येणार होते, मात्र त्यांच्या विमानाचे येथे लँडिंग करण्यात आलेले नाहीये. विमानात काही तांत्रिक बिघाड झाले असल्यामुळे त्या विमानाचं लँडिंग देखील तिथे करण्यात आलेलं नाही. दरम्यान राहुल गांधी यांनी बुलढाण्याच्या चिखली येथे सभा होणार आहे. त्याचप्रमाणे राज्यात वीस नोव्हेंबरला मतदान असून तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. यातच आता राहुल गांधी यांच्या विमानात तांत्रिक बिघाड झाल्याचं समोर वृत्त येत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात कोणाची सत्ता येईल आणि आपली मुख्यमंत्री म्हणून कोणाला पसंती आहे कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.